नमस्ते मित्रांनो, लग्नाची बेडी या मालिकेच्या होणाऱ्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की इकडे रत्नपारखी कुटुंबामध्ये सगळेजणच फार टेन्शनमध्ये असतात, कारण राघव कोणालाही न सांगता गेलेला असतो. तर इकडे त्यावेळेसच नेमका विनू असा बोलतो की बाबांनी मला प्रॉमिस केलं होतं की मी कॉम्पिटिशन जिंकल्यानंतर ते सावीची विश नक्की पूर्ण करतील. आणि हे सगळ्यांना विनूचे शब्द ऐकून फार मोठं टेन्शन येतं. तर इकडे राघव हा सावीला बोलतो की मी तुझा बाबा आहे. आणि त्यावेळेस सावी म्हणते, खरंच तुम्ही माझे बाबा आहात का? मग एवढ्या दिवस तुम्ही का लपून ठेवलं माझ्यापासून? त्यावेळेस राघव म्हणतो, आता सांगतो ना मी तुझा बाबा आहे म्हणून आणि तू माझ्याबरोबर यायचं. त्यावेळेस लगेचच राघव सावीला उचलून गाडीमध्ये बसवतो. त्यावेळेस सिंधू राघवला म्हणते, तुम्ही तिला कुठे घेऊन चालला आहात? त्यावेळेस राघव म्हणतो, मी तिला तिच्या हक्काच्या घरी घेऊन चाललो आहे. असं म्हणून तो गाडी सुरू करून सावीला गाडीमध्ये बसून तो त्याच्या कुटुंबामध्ये घेऊन यायला लागतो. तर सिंधू गाडीच्या मागे रडत रडत धावते आणि म्हणते, प्लीज राघव, तुम्ही तिला घेऊन जाऊ नका, तुम्ही तिला कुठेही घेऊन जाऊ शकत नाही. असं म्हणत म्हणत सिंधू त्या गाडीच्या मागे रडत रडत पळत असते. परंतु राघव काही न ऐकता तिला घरी घेऊन येतो. आणि ज्यावेळेस आता राघव सगळ्यांना सत्य सांगेल की सावी ही माझीच मुलगी आहे, त्यावेळेस मधूला कसा धक्का बसेल आणि रत्नपारखी कुटुंब आता सावीचा स्वीकार करेल का? तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. असेच मालिकेच्या पुढील अपडेटसाठी तुम्ही आपल्या Ranjak Marathi चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.